नमस्कार, मी माझं नाव शहाजी पांडुरंग पाटील, सुरुपली. माझ्याकडे आता सहा म्हशी आहेत, पैकी हरियाणा पाच आहेत, एक घरची आहे. गोट्यामध्ये मी, माझी मिसेस आणि आमच्या थोरल्या भावांची मिसेस तिघंच असतोय. धारा काढायला आम्ही दोघं जण धारा काढतोय, हाताने धारा काढतोय, मशीन अजून घेतलेलं नाही. शेतात वैरण मका आणि शाळू, तुमच्या शाळामध्ये मेगा स्वीट, जम्बो गोल्ड हे असते आणि मका ॲडव्हान्टा घेतोय. ओला वाळा असा दोन्ही प्रकारचा चारा वापरतो. वाळला तीन किलो आणि वल्ला जवळजवळ बा बारा किलो, असं टोटल पंधरा किलो एक टायमाला वापरतो. वाळल्यामध्ये तूर काढ, हरभरा काढ, तुमचा शाळू कुट्टी हे असते. वल्ल्यामध्ये शाळू, मका, सायलेज पण असते, मका सायलेज पण वापरतो. असं वैरणचं नियोजन सकाळी पाचला, परत त्याच्यावर संध्याकाळी पाचला. वैरणीतच एक टाईम मीठ आणि सोडा आणि एक टाईम मीठ असं टाकतो. मिनरल मिक्सर आमचे गोकुळचे व्हिटॅमिन प्लस हे वापरतो. पशुखाद्य म्हणून महालक्ष्मी पशुखाद्य कोनुडाय म्हणून वापरतो. व्हिटॅमिन प्लस मिनरल मिक्सर कायम वापरत असल्यामुळे गाभण तक्रार अशी काही नाही. तेरा चौदा महिन्यात कंपल्सरी वेत होतेच आणि आजपर्यंत आमचं रेकॉर्ड सरासरी एका वेताला बावीसशे तेवीसशे लिटर दूध निघते. मागच्या वर्षी एकूण अकरा हजार दोनशे लिटर दूध गेले. बिल अंदाजे पावणे सात लाखाचं झाले, प्लस बोनस पंचावन्न हजार. वासरू संगोपनमध्ये मला वाटतं आतापर्यंत पाच पाच रेड्या बसल्या, त्याच रेड्या दुबारला पण बसल्या. वर्षाला नाही म्हणजे दोन तीन कालवडी गोट्या तयार होत्यात, ते प्लस पॉईंट. डॉक्टरांची सेवा चांगली आहे. सेंटरला जरी फोन केला तरी ते पण येतात आणि आम्ही खास करून आम्ही कामत साहेबांना फोन करतोय. आमचा फोन गेला कामत साहेब सांगी सांगितल्या वेळी काय औषध पाणी लागले तरी पण चांगली सेवा मिळते. आणि गोकुळमुळं बऱ्यापैकी शेतकऱ्याकडे बऱ्यापैकी पैसा खेळतोय आता, कारण यंग जनरेशन आता बऱ्यापैकी दूध व्यवसायाकडे चांगलं वळलं आहे, त्यामुळं हाय धंद्यात हा फायदा चांगला आहे.